श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन शेजारस्ता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवासही परि अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा विचार करावा सर्व सत्ता रामरायाचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती विचारांनी दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नवे शब्दांचा खेळ जाण अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाणं परम्यात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवसा याचा अनुभव प्रत्येकाचा आहे खाचा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपास हा शब्द अलीकडील पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्धास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य निर्धास्त उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता एवढे आता ऐकावे माझे राम उतरील सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देह दुःख फार। होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करिल हा ठेवावा निर्धार मी आहे पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दिनांचा नाथ तो सर्व काही पाहत आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल लखास मागील्या गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता अशोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःखात चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगसत्य मानले आपण भावार्थ जोपर्यंत ही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देहा तादात्मक याचेच नाव दुःख जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसन्तन जय श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानन्द ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आरा वेळा नामस्मरण करूया श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम जय श्रीराम